नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Travel with Raj या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन घेऊन आलो आहे आंबा लागवड. मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये केशर आंब्याची लागवड करीत आहे. मित्रांनो, सरासरी 1 एकरमध्ये केशर आंब्याची लागवड तुम्ही बघू शकता. सुरुवातीला मी फक्त बांधावरती लागवड केली होती 100 झाडांची. 4 वर्षापूर्वी आज ते झाडं व्यवस्थित झालेले आहेत आणि फळं चालू झालेले आहेत. आत्ता मी पूर्ण शेतीमध्ये 1 एकरच्या प्लॉटमध्ये केशर आंब्याची लागवड करत आहे. मित्रांनो, सध्या मी जे अंतर घेतलेले ते 10 बाय 12चं अंतर घेतलेलं आहे. म्हणजे दक्षिण उत्तर या दिशेमध्ये 10-10 फुटावरती लावलं आहे आणि पूर्व पश्चिम या दोन्ही झाडांमध्ये 12 फुटाचं अंतर आहे. यामुळे काय होतं मित्रांनो, हवा खेळती राहते आणि झाडांना जो सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात पाहिजे तो त्या ठिकाणी अवेलेबल होतो. तर तुम्ही बघू शकताय, ठिबकचं नियोजन हे अचूक पद्धतीनं केलेलं आहे. मध्ये कमीत कमी 2 ते 3 वर्षापर्यंत आपला ट्रॅक्टर, मोठा ट्रॅक्टर हा अंतर मशागत करू शकतो आंब्याच्या झाडांमध्ये. त्या हिशोबाने मी थोडंसं अंतर ठेवलेलं आहे 12 फुटाचं. ॲक्च्युली 10 बाय 10वरती लावायला पाहिजे, पण अंतर मशागतीसाठी माझ्याकडे घरी मोठा ट्रॅक्टर आहे, त्यामुळे मी तो अंतर ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये केशर आंब्याची जर लागवड करायची असेल तर योग्य अंतर तुम्ही किती ठेवणार हे कमेंटमध्ये नक्की कळवा.